भारतातील बहुसंख्यांकांच्या भावना दुखावणाऱ्यांची जीभ छाटू नये पण जिभेला चटके द्यायला हवेत, अनिल बोंडे यांचं वक्तव्य. संजय गायकवाड यांनी जीभ छाटण्याची केलेली भाषा योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी आरक्षणासंदर्भात जे बोलले ते अतिशय भयानक आहे. विदेशात जाऊन वात्रटासारखं कोणी बोलत असेल तर त्यांची जीभ छाटू नये, जिभेला चटके मात्र दिले पाहिजेत. मग ते राहुल गांधी, ज्ञानेश महाराव असो अथवा श्याम मानव असोत. भारतातील बहुसंख्यांच्या भावना जे दुखावतात त्या लोकांना किमान जाणीव तरी करून द्यायला हवी, म्हणून जीभ छाटू नये तर जिभेला चटके मात्र निश्चितच दिले पाहिजेत.
नाही, जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले तेही भयानक आहे. आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे. कारण काय, हे जिभेला चटके अशा लोकांना देणं आवश्यक आहे. ते राहुल गांधी असो की तो ज्ञानेश महाराव असो की तो श्याम मानव असो, की या भारतामधल्या बहुजन समाजाला, या भारतामधल्या बहुसंख्यांना जे दुखावतात, त्यांच्या भावना दुखावतात, त्या लोकांना कमीत कमी जाणीव तरी करून दिली पाहिजे. आणि म्हणून जीभ छाटू नये पण जिभेला चटके मात्र निश्चितच दिले पाहिजे.